अ, माझं नाव Jayendra Gorathe, मी राहायला डोंबिवलीला आहे. अ, एक दीड वर्षापासून मी यूट्यूबवरती बघून ट्रेडिंग शिकत होतो आणि ट्रेडिंग शिकत असताना मला त्याच्यामध्ये खूप लॉस गेला. मला हेच समजत नव्हतं की नेमकं काय होतंय, माझ्याकडून काय चुकी होते की जे ज्याच्यामध्ये मला लॉस होतोय. एक वेळ अशी आली माझ्यावरती की मला असं स्वतःला वाटायला लागलं की हे जे काही ट्रेडिंगचं मार्केट आहे हे आपल्यासाठी नसून अ, आपण ह्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. माझ्या मित्रांनी मला लर्निंग पॉवरबद्दल माहिती दिली. त्यानंतर मी लर्निंग पॉवरच्या ऑफिसमध्ये गेलो. त्या ठिकाणी मला प्रवीण सरांनी गाईड केलं आणि त्यांनी त्यावेळी मला सांगितलं की आमच्याकडे basic, master class level one आणि मास्टर क्लास लेवल टू हे ट्रेनिंगचे तीन प्रकार आहेत, जे टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एकही पैसा खर्च करायचा नाहीये आणि ह्या जर तुम्ही ट्रेनिंग केलात तर तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता. त्यानंतर मी कंटिन्यू ह्या गोष्टी केल्या आणि स्वतः प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिस करत असताना मी प्र- माझे जे काही ट्रेड आहेत हे प्रॉफिटमध्ये जायला लागले आणि आजच्या डेटला मी ॲज अ एक प्रॉफिटेबल ट्रेडर म्हणून आज लर्निंग पॉवर बरोबर कंटिन्यू वर्किंग करतो. तुम्हाला सुद्धा लर्निंग पॉवरचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा.